नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तिसऱ्या आघाडीचा प्रयोग आता सुरू झालेला आहे हा आणि परिवर्तन महाशक्ती आत्ता आकाराला येते आहे, आकाराला आलेली आहे आणि आणखी आकार घेणार आहे असं दिसत आहे. याचा नक्की काय फरक पडेल किंवा काय होईल याचा विचार केला पाहिजे. मी मागे असं म्हटलं होतं की मुळात ही निवडणूक ऐतिहासिक आहे, अभूतपूर्व आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 6 पक्ष आणि तेही प्रमुख पक्ष, 6 प्लेयर्स वेगळे लढवत आहेत, निवडणूक लढवत आहेत महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये. पण आतापर्यंत 6 प्रमुख पक्ष असं कधीही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घडलं नाही. त्यामुळे 6 प्रमुख पक्ष हा एक भाग आहे. त्यांच्या 2 आघाड्या आहेत, म्हणजे आघाडी आणि युती असे आहेतच, ते कमी म्हणून की काय, आता तिसरी आघाडी उभी राहते परिवर्तन महाशक्ती नावाची. या सगळ्याचा एकूण परिणाम काय होईल याचा विचार जरा नीटपणे केला पाहिजे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महायुतीबद्दलची नाराजी अद्यापही कायम आहे. महाविकास आघाडीबद्दल असणारी सहानुभूती ही लोकसभा एवढी आहे का वगैरे आपण विचार करत असतोच, पण तरीही साधारणपणे ती आहे असं दिसत आहे. लोकसभा निवडणुकीतले अनेक मुद्दे आता नाही आहेत हे खरं आहे, पण या निवडणुकीच्या निमित्तानं आणखी वेगळे मुद्दे आहेत याचाही विचार केला पाहिजे. एक लक्षात घ्या, म्हणजे अनेकांना असं वाटतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल की सहानुभूती जी दिसली लोकसभा निवडणुकीमध्ये ती विधानसभेला मात्र दिसणार नाही. माझं उलटं मत आहे. याचं कारण असं आहे की मुळामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दलची सहानुभूती ही राज्याच्या संदर्भात होती. त्यामुळे राज्याच्या निवडणुकीमध्ये उलट पक्ष ही सहानुभूती अधिक ठळकपणे जाणवणार आहे, अधिक ठळकपणे दिसणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ही सहानुभूती होती, पण तरी सुद्धा अनेक वेगळे घटक पण होते. नरेंद्र मोदींचा चेहरा होता, भाजपचा बाकी काही सगळा जे काही परफॉर्मन्स आहे तो मुद्दा होता, त्याच्यानंतर राष्ट्रीय संदर्भातले अनेक मुद्दे अर्थातच असतात ते मुद्दे होते. त्यामुळे तिथे हा एक मुद्दा होता. विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र प्रामुख्यानं महाराष्ट्राच्या संदर्भात ज्या गोष्टी घडल्या, जे पाडापाडीचं राजकारण झालं, जे फोडाफोडीचं राजकारण झालं, तो मुद्दा सगळ्यात प्रकर्षानं प्रामुख्यानं असणार आहे, जाणवणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाही. आणि त्यामुळे अर्थातच जर मुळामध्ये उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदे गेले, शरद पवारांना सोडून अजित पवार गेले, या सगळ्याचा जो संताप आहे, ज्या प्रकारे महाविकास आघाडी सरकार कोसळलं, ज्या प्रकारे सरन्यायाधीशांनी थेटपणे शेरेबाजी केली, थेटपणे सांगितलं की हे सरकार अवैध आहे, तरी सरकार पाडलं नाही हा मुद्दा वेगळा, पण किमान सरकार अवैध आहे, ज्या सगळ्या पद्धती झाल्या ते सगळी अवैध पद्धत होती, हे सगळं मानलं गेलं. त्यानंतर ज्या प्रकारे विधानसभा अध्यक्षांकडे हा मुद्दा पुढे आला, विधानसभा अध्यक्षांनी सगळेच पात्र असं म्हणून जो काही निकाल दिला, या सगळ्यामुळे एक भयंकर नाराजी, असंतोष, संताप मनामध्ये आहे सर्वसामान्य माणसांच्या, याच्यात काही शंका नाहीये. त्याचा फटका भाजपला बसणार आहे, त्याचा फटका महायुतीला बसणार आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. Maha Vikas Aghadiला मात्र अर्थातच सहानुभूतीचा फायदा आहे.
शरद पवारांचं एक वेगळं वलय तयार झालं लोकसभा निवडणुकीमध्ये. शरद पवार ज्या प्रकारे उभे राहिले त्यामुळे त्यांची एक वेगळी प्रतिमा तयार झाली. त्यानंतर अर्थातच उद्धव ठाकरेंची प्रतिमा तर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारची होती आपण पाहिली. याचं कारण आहे की महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर, पक्ष आपला फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे त्याला तोंड दिलं त्यामुळे उद्धव ठाकरेंच्याबद्दल एक छान सहानुभूती, ममत्व, प्रेम आहे हे पण दिसतंच आहे. आणि मी मागे उल्लेख केला होता की राहुल गांधी एक वेगळे नेते म्हणून पुढे आलेले आहेत, त्याचाही फायदा होतोय. आणखी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सिव्हिल सोसायटी जी आहे ती सिव्हिल सोसायटी वेगवेगळ्या माध्यमातून थेटपणे महाविकास आघाडीशी जोडली गेलेली आहे आणि महाविकास आघाडीचा प्रचार प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे एक मोठा वर्ग करतोय. तो विचारवंतांचा वर्ग असेल, तो बाकी कार्यकर्त्यांचा वर्ग असेल, सामाजिक पुरोगामी कार्यकर्त्यांचा वर्ग असेल, या सगळ्या लोकांकडून एका अर्थानं महाविकास आघाडीचा प्रचार केला जातो आहे. महाविकास आघाडी ची सत्ता यावी या दिशेने हे लोक प्रयत्न करतायत. अनेक उदाहरणं आहेत, म्हणजे डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्यासारखा विचारवंत, त्यांनी ज्या प्रकारची भूमिका घेतलेली आहे ती भूमिका आपण बघितली नाशिकमध्ये, त्यावरून जे काही सगळं झालं रणकंदन, पण त्यातून हे लक्षात आलं की पुरोगामी कार्यकर्ते आता महाविकास आघाडीच्या सोबत आहेत हे दिसत आहे. आता अशा सगळ्या वातावरणामध्ये महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये काय त्यांचं होईल ही चिंता अर्थातच आहे. लाडकी बहीण योजना आली, त्याचा थोडासा फायदा होईल असं त्यांना वाटतंय, अद्याप कळत नाहीये, कारण जी सर्वेक्षणं झाली आहेत ते सगळे सर्वे प्रामुख्यानं अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यापूर्वीचे आहेत. काही फरक पडू शकतो का ते बघितलं पाहिजे. पण नेमकं त्याच कालावधीमध्ये नंतर एक गडबड झाली, बदलापूरमध्ये जे घडलं त्यामुळे मुद्दा वेगळ्या अर्थानं गेला की लाडकी बहीणपेक्षा सुद्धा सुरक्षित बहीण हा मुद्दा महत्त्वाचा आहे हे पुढे आलं आणि ते वाटणं अगदी स्वाभाविक आहे. कोलकाता, बदलापूर या सगळ्या घटनानंतर एकूणच हा मुद्दा वेगळ्या अर्थानं पुढे आलेला आहे, त्यामुळे तो भाग आहेच. त्यानंतर शिवरायांचा पुतळा पडणं, त्याचा जो काही संताप आहे तो संताप, चंद्रशेखर बावनकुळेंच्या मुलाचा पराक्रम, हे सगळं जे काही आहे या सगळ्यानंतर अर्थातच म्हणजे महायुतीला त्यांना लोकसभा निवडणुकीनंतर त्यांना हवी असणारी एकही बातमी तशी आलेली नाहीये. लाडकी बहीणचा किंचित अपवाद, बाकी त्यांना अनुकूल असणारं असं काही घडलेलं नाहीये. त्यामुळे आत्ता अचानकपणे महायुतीला मतं मिळतील, जागा मिळतील असं मानण्याचं कारण नाही. लोकसभा निवडणुकीपेक्षाही महायुतीची अवस्था ही आणखी वाईट झालेली आहे आणि तुलनेने महाविकास आघाडीला मात्र बऱ्यापैकी चांगली मतं मिळू शकतील, जागा मिळू शकतील असं वाटावं अशा प्रकारचं वातावरण आहे. आता हे सगळं आहे, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला नेहमी सांगत आलेलो आहे की मुळामध्ये जेव्हा आपण असं म्हणतो ना की अमुक पक्ष भुईसपाट झाला, अमुक पक्षाची ससे होलपट झाली किंवा मोठा दारुण पराभव झाला, आता मजा बघा, म्हणजे आणीबाणीनंतरची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा पराभव झाला, इंदिरा गांधींचा पराभव झाला, व्यक्तिगत पण पराभव झाला, म्हणजे व्यक्तिशः स्वतः इंदिरा गांधी पराभूत झाल्या.
हे सगळं घडलं. पण तेव्हा याचा अर्थ असा नाही की काँग्रेस आणि जनता पक्ष तेव्हाचा यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये फार मोठं अंतर होतं. जागा कमी झाल्या प्रचंड, पण मतांच्या टक्केवारीमध्ये 4.5-5% अंतर होतं. मुद्दा असा की जेव्हा आपण खूप जागांचा फरक असं म्हणतो तेव्हा मतांच्या टक्केवारीमध्ये मात्र तसा फरक कमी असतो. लोकसभा निवडणुकीमध्ये हे दिसलं की महायुती आणि महाविकास आघाडी, महाविकास आघाडीनं खूप चांगलं यश मिळवलं, महायुतीला दारुण अपयशाला तोंड द्यावं लागलं. पण याचा अर्थ महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये फार फरक होता का? नाही, साधारणपणे 1% एवढीच मतं होती की जो फरक होता. तर मुद्दा असा आहे की आता या मतांच्या टक्केवारीवर काम करणं आवश्यक आहे, हे भाजपला कळून चुकलंय, हे आता महायुतीला कळून चुकलंय. साधारणपणे आता असं आहे की जागा वाटपाचा फॉर्म्युला काय असेल, पण जवळपास त्यावर काम झालं असं महायुतीचे नेते सांगतात. काही झालं तरी भाजप 150 पेक्षा कमी जागा लढवेल असं वाटत नाही, त्यामुळे भाजपला त्या जागा मिळतील. आणि मग त्यानंतर अर्थात एकनाथ शिंदेचा पक्ष शिंदे सेना जी आहे ती जागा लढवेल बऱ्यापैकी आणि सगळ्यात कमी जागा अजित पवारांना मिळतील. हे सगळं जवळपास त्यांचा फॉर्म्युला आता तयार होतोय. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपली बाजू पडती आहे त्यांना कळलंय, पण आता एकच करता येणं शक्य आहे, मतांच्या टक्केवारीचा फरक कमी करायचा. तो कसा कमी करता येईल? लोकसभा निवडणुकीपेक्षा अधिक मतं महायुतीला मिळण्याची काही शक्यता नाहीये, त्यामुळे आत्ता मतांची टक्केवारी साधारणपणे लोकसभा निवडणुकीसारखीच असणार, किंवा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीमध्ये उलटपक्षी अधिक मतं कदाचित Maha Vikas Aghadiला मिळू शकतात, कारण सगळा संदर्भ राज्याचा असल्यामुळे आणि एकूण सगळा असंतोष पण राज्याच्या संदर्भात असल्यामुळे असं घडू शकतं. शिवाय मी मागे म्हटलं होतं की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीच्या समर्थकांचं, मतदारांचं सुद्धा मनोबल वाढलेलं आहे की अरे हे होऊ शकतं, महाविकास आघाडीची सत्ता पुन्हा येऊ शकते असं त्यांना वाटू शकतं आणि त्यामुळे मतदार कदाचित त्या प्रकारचा कौल देतील, हे सगळं दिसतंय. तर आत्ता महायुती थोडी मागे आहे, महायुतीला किमान 2-3% मतं तरी कमी पडतील अशी आता शक्यता आहे आणि Maha Vikas Aghadiला किमान 3% मतं जास्त पडतील अशी शक्यता मला आत्ता वाटते. पण मग त्यावर एक मार्ग आहे, तो मार्ग असा आहे की आपली मतं वाढवणं शक्य नाहीये, पण महाविकास आघाडीची मतं कमी करणं. ती मतं कमी करायची असतील तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे मतांचं विभाजन करणं. मला असं वाटतं की तिसरी आघाडी हा त्या अर्थानं फार महत्वाचा ठरणार आहे प्रयोग. याचा अर्थ मला असं म्हणायचं नाही की तिसरी आघाडी म्हणजे भाजपचीच BC team आहे वगैरे असं काही मी म्हणणार नाहीये, पण मला असं वाटतं की ही जी तिसरी आघाडी आहे या तिसऱ्या आघाडीमध्ये ज्या प्रकारचे नेते आता सहभागी झालेले दिसत आहेत, Raju Shetti आहेत, bachchu kadu आहेत, त्याचप्रमाणे आता बाकीचे सगळे नेते तिथे येत आहेत, पण प्रामुख्यानं Raju Shetti, bacchu kadu आणि अर्थातच युवराज Sambhajiraje छत्रपती हे तीन महत्वाचे नेते दिसत आहेत. त्या तिघांनी पुण्यामध्ये त्यांची बैठक झाली, पत्रकार परिषद घेतली आणि हे तिघही आता महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये, महायुतीच्या विरोधामध्ये वेगळी आघाडी करून निवडणूक लढवणार असं दिसत आहे. आम्ही कोणाच्या सोबत नाही आहोत, पण आम्हाला एक वेगळं राजकारण घडवायचं आहे, वेगळं महाराष्ट्र घडवायचं आहे, अशा प्रकारची भाषा या लोकांनी वापरलेली आहे. बच्चू कडूंनी जाहीर केलंय की मी महायुतीतून बाहेर पडलेलो आहे. आता मजा अशी आहे की bacchu kadu जरी म्हणाले की मी महायुतीतून बाहेर पडलोय, तरी बच्चू कडूंचं महायुतीशी असणारं नातं आपल्याला माहिती आहे. गुवाहाटीच्या प्रयोगामध्ये bacchu kadu जाणं हे आश्चर्यकारक होतं आणि एवढा गुवाहाटी प्रयोग करून सुद्धा बच्चू कडूंच्या पदरात काहीच पडलं नाही. म्हणजे महाविकास आघाडी सरकार असताना bacchu kadu हे शिक्षण मंत्री होते, त्या बच्चू कडूंना काहीच नाही मिळालं आणि त्यामुळे bacchu kadu अस्वस्थ होतेच. पण बच्चू कडूंचं एकूण संपर्क सलगी ही अर्थातच महायुतीशी आहे, त्यामुळे बच्चू कडूंचा नक्की अजेंडा काय माहिती नाहीये. युवराज Sambhajiraje छत्रपती हे राज्यसभेवर गेले, खासदार झाले, ते प्रामुख्याने भाजपमुळे, तर त्यांची भाजपशी असणारी सलगी काही लपून राहिलेली नाहीये. पण आता ते स्वराज्य पक्ष त्यांनी स्थापन केला आहे आणि स्वराज्य पक्ष म्हणून ते आता तिसऱ्या आघाडीमध्ये उतरतायत. बच्चू कडूंचा प्रहार जो पक्ष आहे, संघटना आहे, ते पण उतरतायत. Raju Shetti ची शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना. आता Raju Shetti ची गंमत अशी आहे की Raju Shetti ंनी तुम्ही जर बघितलं, हातकणंगल्याच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेचा उमेदवार निवडून आला, याचं एकमेव कारण Raju Shetti ंचा तिथे ते स्वतः होते आणि त्यामुळे मतांचं विभाजन झालं. मतांचं विभाजन झालं की महायुतीला फायदा होतो हे या सगळ्यांना कळून चुकलंय. आणि आता हे तीन नेते प्रामुख्याने दिसत आहेत. त्याशिवाय शंकरअण्णा धोंडगे होते, वामनराव चटप होते या आजच्या बैठकीमध्ये, कालच्या बैठकीमध्ये. आता ज्योती मेटे ज्या आहेत शिवसंग्राम पक्षाच्या आणि विनायक मेटेंच्या पत्नी, त्या सुद्धा येतील असं दिसतंय, असं बोललं जात आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी यावं अशी या नेत्यांची इच्छा आहे, राज ठाकरेंनी यावं अशी या नेत्यांची इच्छा आहे, मनोज जरांगे पाटील यांनी यावं अशी या नेत्यांची इच्छा आहे. आता हे सगळे नेते जर आले तर काय होईल ते बघितलं पाहिजे. मुळात येतील का हे पण बघितलं पाहिजे. राज ठाकरे असं काही करतील असं मला वाटत नाही. राज ठाकरे स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील आणि मतांच्या विभाजनामध्ये एका अर्थानं हातभारच लावतील, पण तो वेगळ्या पद्धतीनं. प्रकाश आंबेडकर तेच करतील पण वेगळेच लढतील अशी कोण शक्यता आहे, कारण त्यांचा पक्ष म्हणजेच वंचित बहुजन आघाडी आहे. आता पुन्हा ती वेगळी आणखी आघाडी करतील अशी काही शक्यता दिसत नाहीये. पण एक शक्यता आहे की राजरत्न आंबेडकर हे कदाचित या तिसऱ्या आघाडीमध्ये येत आहेत आणि त्यामुळे एकूण आत्ता असं बघितलं आपण तर साधारणपणे या तिसऱ्या आघाडीतल्या सगळ्या जे उमेदवार उभे राहतील ठिकठिकाणी ते किती मतं घेऊ शकतील हा पण एक मुद्दा तेवढ्याच महत्त्वाचा आहे. या लोकांनी जर सायझेबल मतं घेतली, लक्षणीय मतं घेतली, मी तुम्हाला म्हटलं ना, ज्या ज्या ठिकाणी मतांचं विभाजन झालं त्या त्या ठिकाणी महायुतीला फायदा झाला. मग ते हातकणंगले असो, मग ते बुलढाणा असो, सगळीकडे ज्या ज्या ठिकाणी मतांचं विभाजन झालं त्या त्या ठिकाणी महायुतीला फायदा झाला, Maha Vikas Aghadiला फटका बसला. मी मागे असं म्हटलं होतं, तुम्ही नियमितपणे बघता मग ऐकता मला, त्यामुळे तुम्हाला हे आता लक्षातही असेल, कसब्याची पोटनिवडणूक झाली होती आणि चिंचवडची पोटनिवडणूक झाली होती विधानसभेची. कसब्याच्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे निवडून आले. त्यांनी भाजपचा पराभव केला आणि कसबा हा भाजपचा गड मानला जात होता, मानला जातो आजही. कसब्यात पराभव झाला भाजपचा आणि धंगेकर निवडून आले. चिंचवडमध्ये मात्र अश्विनी जगताप निवडून आल्या भाजपच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाला. तेव्हा मी असं म्हटलं होतं, कारण चिंचवडमध्ये राहुल कलाटे नावाचे एक उमेदवार उभे होते, त्यांनी मतं खाल्ली, मतांचं विभाजन झालं, त्याचा फायदा भाजपला झाला. भाजपला सगळीकडे एक राहुल कलाटे पाहिजे, भाजपला सगळीकडे मतांचं विभाजन करणारा एक घटक पाहिजे. कसब्यामध्ये निवडणूक एकास एक झाली, त्या एकास एक लढतीमध्ये मात्र महाविकास आघाडी पुढे गेली, महायुती मागे पडली आणि भाजपच्या उमेदवाराचा पराभव झाला. गंमत बघा, म्हणजे ज्याप्रमाणे राहुल कलाटे पाहिजे, आत्ता राहुल कलाटे म्हणजे काय, तर असा उमेदवार की जो मतांचं विभाजन करेल. आमची मतं वाढणार नाहीत पण तुमची मतं मात्र खाऊ शकेल, अशा प्रकारचं मतांचं विभाजन करू शकेल, अशा प्रकारचा राहुल कलाटे ठिकठिकाणी पाहिजे. आणि मला असं वाटतं की तिसरी आघाडी हा भाजपसाठी राहुल कलाटे यांचा प्रयोग आहे असं दिसत आहे. मी पुन्हा सांगतो, हे भाजपनं ठरवून केलंय वगैरे असं काही मला म्हणायचं नाही, असं म्हणण्याची गरज पण नाहीये, पण त्याचा परिणाम काय होणार आहे ते मात्र बघितलं पाहिजे. आता मुद्दा असा आहे की मुळात खरोखरच या लोकांना तेवढा जनाधार आहे का, ही मंडळी तेवढी मतं घेऊ शकतील का? Raju Shetty ना एक असं मान्य केलं पाहिजे की कोल्हापूर, सांगली त्या भागामध्ये एक काही मतदारसंघांमध्ये Raju Shetty ंचा प्रभाव निश्चितपणे आहे. त्याच्या पलीकडे Raju Shetty ंचा काही फार मोठा प्रभाव आहे असं काही दिसत नाहीये. युवराज Sambhajiraje छत्रपती यांनी पक्ष स्थापन केला स्वराज्य नावाचा, पण तसा काही त्यांचा कुठे बोलबाला दिसत नाही, जाणवत नाही, त्यांची काही वोट बँक आहे असं काही फारसं वाटत नाही. विशाळगड प्रकरणात ज्या प्रकारे त्यांनी भूमिका घेतली त्यानंतर तर ते आणखी आणखी मागे गेले आणि त्यांचे जे काही मित्र होते, जवळचे होते, त्यांना सुद्धा ते खटकलं. आणि प्रामुख्याने छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूरमध्ये उभे राहिले लोकसभा निवडणुकीमध्ये आणि ते खासदार झाले. त्याच्यानंतर शाहू महाराजांनी जी भूमिका सातत्याने घेतलेली आहे ती भूमिका लक्षात घेतली तर उलट पक्षी Sambhajiraje काही म्हणाले तरी सुद्धा लोकांना छत्रपती शाहू महाराज जे म्हणतात ते अधिक महत्त्वाचं वाटतं आणि त्यामुळे शाहू महाराज महाविकास आघाडीकडे असतील तर संभाजीराजेंचा तसा फार मोठा परिणाम, प्रभाव पडेल असं वाटत नाही. Bachchu Kadu ंचा प्रभाव निश्चितपणे आपण असं मानूया की अमरावती जिल्ह्यातल्या काही मतदारसंघांमध्ये बच्चू कडूंचा प्रभाव निश्चितपणे आहे, त्यामुळे तो आहे. तर साधारणपणे 10-12 मतदारसंघ वगळले तर तसं या लोकांचा जनाधार फार आहे किंवा ते अगदी लक्षणीय मतं घेतील की जी लक्षणीय मतं घेतल्यामुळे फटका बसेल महाविकास आघाडीला असं मानण्याचं कारण नाही.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे धोंडगे, चटप वगैरे या मंडळींचा सुद्धा एक आपापला प्रभाव आहे, नाही असं नाहीये. ज्योती मेटे आल्यानंतर शिवसंग्रामची काही मराठा मतं जी आहेत मराठवाड्यातली किंवा आणखी काही त्यांची जी वोट बँक आहे ती थोडीशी कदाचित जाऊ शकते. पण हे सगळं जर एकवटलं तरी सुद्धा एक लक्षात घ्या, म्हणजे जेव्हा लोक ठरवतात ना तेव्हा एवढं करूनही फार फरक पडत नाही. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये 1% फरक होता वगैरे असं मी म्हटलं हे खरं आहे, पण हे पण लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभा निवडणुकीमध्ये तुतारी आणि पिपाणी असे प्रयोग केवढे केले गेले तरीही साताऱ्याचा अपवाद वगळता पिपाणीने भरपूर मतं घेऊन सुद्धा तुतारीला पराभूत करणं हे शक्य झालं नाही भाजपला. त्यामुळे मी नेहमी सांगत असतो की दिंडोरीमध्ये लाखाहून अधिक मतं पिपाणीने घेतली, नाव सारखं चिन्ह असं, तरी सुद्धा तुतारीचा उमेदवार निवडून आला आणि उलट पक्षी केंद्रीय राज्यमंत्र्यांचा पराभव दिंडोरीमध्ये झाला भाजपच्या. याचा अर्थ असा आहे की लोकांनी ठरवलं तर तुम्ही असे कितीही प्रयोग केले तरी सुद्धा फरक पडत नाही, कारण लोकांनी एकदा निवडणूक हातात घेतली आणि ठरवलं की नाही आपल्याला हे करायचंय, आणि सर्वसामान्य माणसांना हे कळतं. म्हणजे समजा ज्योती मेटे या आघाडीमध्ये आल्या तर कदाचित विनायक मेटेंबद्दल आस्था असणारा एक मोठा वर्ग आहे, ज्योती मेटेंबद्दल सुद्धा आदर असणारा वर्ग असू शकतो, पण त्यांना हे कळतं की आता आपला उमेदवार निवडून येऊ शकत नाही, पण आपल्या उमेदवाराला आपण मत दिलं, या उमेदवाराला मत दिलं तर त्याचा फायदा थेटपणे कोणाला होणार आहे? त्याचा फायदा थेटपणे महायुतीला होणार आहे, भाजपला होणार आहे, आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार पराभूत होणार आहे. असं होणार असेल तर कसं आहे की समजा असं आहे की मुद्दा असा आहे की शिवसंग्रामचा उमेदवार निवडून येणारच असेल तर हरकत नसते, Sambhajiraje युवराज यांचा उमेदवार निवडून येणारच असेल तर हरकत नसते, Raju Shetty ंचा उमेदवार निवडून येणार असेल हरकत नाहीये, बच्चू कडूंचा उमेदवार येणारच आहे निवडून तिथे अडचण नाहीये. पण जिथे केवळ त्याचा उमेदवार असल्यामुळे, त्यांचा उमेदवार असल्यामुळे उलट पक्षी भाजपला फायदा होईल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार पराभूत होईल हे कळलं तर लोकांना सुद्धा हे राजकारण नीटपणे समजतं. लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी या प्रकारचा निर्णय घेतला की आमची वंचित बहुजन आघाडीबद्दल आमचं चांगलं मत आहे, आस्था, आदर, प्रेम, जिव्हाळा सगळं आहे, पण वंचित बहुजन आघाडीमुळे जर भाजपचा उमेदवार विजयी होणार असेल तर आम्हाला भूमिका बदलावी लागेल. अकोल्यामध्ये खरं म्हणजे भाजपचा उमेदवार निवडून आला, हा मी म्हणजे म्हटलं की विभाजन ज्या ज्या ठिकाणी झालं त्या त्या ठिकाणी कसा फायदा झाला महायुतीला, त्यामध्ये अकोल्याचं पण एक उदाहरण आहे. पण तरी सुद्धा काँग्रेसच्या डॉक्टर अभय पाटील यांनी कडवी झुंज दिली आणि ते फार कमी मतांनी पराभूत झाले खरं म्हणजे. पण तिथे मी लोकांशी बोलत होतो, तिथे वंचित बहुजन आघाडीचे पारंपरिक अनेक मतदार सुद्धा वंचित बहुजन आघाडी सोडून काँग्रेसकडे आलेले होते, कारण वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेसचा पराभव होईल आणि भाजप निवडून येईल, पण वंचित बहुजन आघाडी मात्र निवडून येणारच नाही असं लोकांना वाटत होतं.
त्यामुळे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर असताना सुद्धा ही भूमिका वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांनी घेतली होती. मी एका जणाशी बोलत होतो तर मी विचारलं की तुम्ही कोणासोबत आहात, म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांसोबत आहात की काँग्रेससोबत आहात की कोणासोबत आहात? तो म्हटलं की मी आंबेडकरांसोबत आहे आणि आम्ही सगळे आंबेडकरांसोबत आहोत. म्हटलं अरे म्हणजे आंबेडकरांना तुम्ही मत देणार? म्हणजे नाही, आम्ही आंबेडकरांसोबत आहोत, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत आहोत. म्हटलं म्हणजे असं की आता संविधान बदललं जाणार आहे 400 पार झाल्यानंतर, हे आम्हाला कळलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी आम्ही भाजपला पराभूत करणार आणि आम्ही Maha Vikas Aghadiला विजयी करणार. आता हे खरं खोटं सोडून द्या, पण लोक या प्रकारे विचार करतात. म्हणजे त्याप्रमाणे घडलंच असतं का, संविधान बदलण्याचा डाव होता का वगैरे, याबद्दल मी काही बोलत नाहीये. माझं म्हणणं असं आहे की जमिनीवर काय चाललेलं असतं या निमित्तानं कळावं. त्यामुळे कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा केवळ मतांचं विभाजन झालं म्हणून लगेच फरक पडेल असं नाही. आणि मतांचं विभाजन करणारी मंडळी कोण आहे, ती मुळात किती मतं घेऊ शकते? मला असं दिसतंय आत्ता मी जे नावं सांगितली, Raju Shetti, युवराज Sambhajiraje छत्रपती, bachchu kadu, शंकरराव धोंडगे, वामनराव चटप किंवा नंतर आल्या समजा ज्योती मेटे आणि आणखी काही, तरीसुद्धा त्यांचा एकत्रित जनाधार किती मोठा आहे ते बघितलं पाहिजे. तो तेवढा आहे लक्षणीय असं मला वाटत नाही. क्रमांक 1. क्रमांक 2, या सगळ्या प्रकारामध्ये मतांचं विभाजन होईल आणि काँग्रेसचा उमेदवार पराभूत होईल, महाविकास आघाडीचा उमेदवार पराभूत होईल आणि भाजपला फायदा होईल, हे ज्याप्रमाणे भाजपला कळतं तसं लोकांना पण कळतं. हा क्रमांक 2चा मुद्दा. तिसरा मुद्दा जो आहे तो मुळामध्ये लोकांनी ठरवलेलं असतं की नक्की कोणाला पराभूत करायचं, आणि जेव्हा लोक कोणाला पराभूत करायचं ठरवतात तेव्हा मग इलेक्टिव्ह मेरिट ते पण बघतात. इलेक्टिव्ह मेरिट केवळ राजकीय पक्ष बघत नाहीत, सर्वसामान्य माणूस पण बघतो की निवडून येण्याची क्षमता याची आहे का, आपण ज्याला मत देतोय त्याची निवडून येण्याची क्षमता आहे का, हे पण लोक बघत असतात. असा सगळा विचार केला तर मला असं वाटतं की तिसऱ्या आघाडीमुळे तसा महायुतीला किती फायदा होईल याचा विचार केला पाहिजे. आणि तिसऱ्या आघाडीला काय फायदा होईल मला कळत नाही. म्हणजे या सगळ्या प्रयोगामुळे Raju शेट्टींसारखा एक चांगला नेता, खरं म्हणजे लोकसभेला ते पराभूत झाले हे फार वाईट घडलं, याचं कारण ते कुठल्या पक्षाचे आहेत हा मुद्दाच नाही आहे. पण Raju शेट्टींसारखा एक खासदार लोकसभेमध्ये असणं, सभागृहामध्ये असणं हे फार आवश्यक असतं. पण Raju शेट्टींची ही जी आत्ताची भूमिका आहे ती भूमिका मात्र त्यांची एकूण जी विचारधारा आहे ती लक्षात घेता ही भूमिका आश्चर्यकारक आहे. तो Raju शेट्टींना त्याचा काही फायदा व्यक्तिगत होईल असं काही मला वाटत नाही. बाकी कुठल्याच नेत्यांना त्या अर्थानं काही फार व्यक्तिशः फायदा होईल, त्यांना जनाधार मिळेल, त्यांचं राजकारण पुढे जाईल असं काही मला वाटत नाही. त्यामुळे परिवर्तन महाशक्ती हा जो काही प्रयोग आहे त्या प्रयोगाचं काय होणार आहे, त्या प्रयोगाचं लॉजिक काय, तो प्रयोग का केला जातो आहे, त्यामुळे काय होत आहे हे माझ्या लक्षात फारसं येत नाहीये. पण मला असं वाटतं की जरी महायुतीला त्याचा फायदा होईल असा आडाखा, असा होरा असला महायुतीचा आणि भारतीय जनता पक्षाचा, तरीसुद्धा तसा परिणाम होईलच अशी खात्री मला स्वतःला वाटत नाही.
काय होईल ते आपण बघूया. हे विश्लेषण आहे, कदाचित यापेक्षा अगदीच वेगळं काही घडू शकतं. आणि मी कायम सांगत आलो आहे, निवडणूक जेव्हा प्रत्यक्ष लागते तेव्हा जे चित्र असणार आहे ते आणखी वेगळं असणार आहे. अनेक ठिकाणी बंडखोरी होणार आहे, अनेक ठिकाणी अपक्ष उभे राहणार आहेत, बरंच काही काही घडणार आहे. त्यामुळे ते चित्र तेव्हाचं फार वेगळं असणार आहे. तिसरी आघाडी हा वेगळा मुद्दा आहे. त्याच्याही पेक्षा ठिकठिकाणी प्रत्येक मतदारसंघांमध्ये कदाचित एवढे उमेदवार उभे असतील की त्यामुळे मतांचं विभाजन आपोआप होणार आहेच. अशा अनेक गोष्टी आहेत. काय घडेल माहिती नाही आहे, पण आत्ता मला एकदम ती पत्रकार परिषद बघितली, bachchu kadu, Raju Shetti, Sambhajiraje हे दोघेही तिघही ज्या प्रकारे बोलत होते ते ऐकलं आणि मला असं वाटलं की जरा याच्याबद्दल बोललं पाहिजे, विश्लेषण केलं पाहिजे. आपण हे चाचपणी करायचा प्रयत्न करतोय, नक्की काय घडेल माहीत नाहीये. तुम्हाला काही वेगळं वाटलं किंवा तुमचं विश्लेषण काही वेगळं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही लिहित जा. बाकी बोलूया, भेटूया.